हॅलो हाय, स्वागत आहे तुमचं Jyoti Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर तुम्हाला मी सांगितलंच आहे की मला पूजा नाही करायची, तर माझी मुलगी पूजा करत आहे आणि छान अशी तिने पूजा केली आहे. दिवा वगैरे सुरूच आहे, तेल टाकत आहे आणि ती नवरात्रीतला आजचा दिवस आहे तो म्हणजे पाचवा आणि आजचा रंग आहे तो म्हणजे हिरवा. तर बाहेर स्वच्छ पुसून अशी छान तिने रांगोळी काढली आहे. तर कशी रांगोळी काढली आहे नक्की सांगा. इथे काढली आहे आणि बाहेर पण आणि आतमध्ये पण देवाच्या समोर अशी रांगोळी तिने काढली आहे आणि छान पूजा पण केली आहे. आणि हे सर्व आवरून ती क्लासला गेली. तर मी इथे बघा आहोंसाठी आज काही नाही, साधंच असं आपलं हिरव्या मिरचीचं तिखट वगैरे शिजवून घेतलं कूट टाकून भरपूर असं, आणि दूध आणि भगरीची भाकरी आणि वेपर्स असं त्यांना आजचं फराळाचं दिलं आहे. तर काहीतरी काहीतरी वेगळं बनवावं असं चाललेलं असते, पण रात्रीचं नाही का थोडा वेळ असतो, रात्री वेगळं काहीतरी बनवत असते मी. आणि तुम्ही पाहू शकता वातावरण कसं झालेलं आहे. पाऊस तरी इतका आहे काय सांगू नका. कपडे वगैरे असे धुवून टाकले तर कपडे काही सुकतच नाही आहे. तुमच्याकडे अशीच परिस्थिती आहे का नक्की सांगा मला, क कारण आजकाल ना पाऊस इतका चालू आहे की काही सांगूच नका. तर दुपारची अशी आम्ही स्वयंपाक वगैरे केला, आपलं रोजचंच रुटीनचं होतं ते काय मी इथे घेतले नाही आज शूट. आणि सकाळचं ते आवरून झाल्यानंतर आपलं दुपारचं जेवण वगैरे केलं आणि थोडासा आराम केला. आणि संध्याकाळी बघा मी आहोंसाठी असं इथे बघा तुम्ही मी भगर भाजून घेत आहे आणि इथं मी दीदीला तोपर्यंत हे रताळ आहेत ना ते असे चिप्ससारखे खिसून घ्यायला तिला सांगितलं आहे आणि ती खिसून घेत आहे. तोपर्यंत मी इकडे भगर भाजून घेत आहे. तर म्हटलं भाकरी आणि साबुदाणाच हेच असं त्यांना नको, वेगळं काहीतरी आज बनवूयात. तर म्हटलं चला तुमच्यासोबत ही शेअर करावं. तर इथे भग भगर भाजून घेतल्याच्या नंतर बघा मी साईडला ठेवलं आहे आणि इथे मी पातेल्यात पहिले तर तेल टाकलं आणि तेल टाकल्याच्या नंतर थोडंसं लाल तिखट टाकलं. जास्त हिरवी मिरची आहोंना आवडत नाही म्हणून म्हटलं सकाळी हिरवी मिरची आपण शिजवून दिलेली होती, थोडंसं हिरवी मिरची शिजवली होती आणि त्यामध्ये थोडंसं जास्त कूट टाकलं होतं. तर आत्ता म्हटलं लाल तिखटाचंच इथं कळा करावं. तर लाल तिखट टाकलं पाण्यामध्ये त्या फोडणी दिल्याच्या आणि पाण्यामध्ये लाल तिखट टाकलं, मीठ टाकलं आणि छान अशी उकळी येऊ दिली. आणि तोपर्यंत जे आपण जे भाजून भगर घेतलेलं होतं ना त्याला स्वच्छ दोन वेळा धुवून घेतलं आणि धुवून घेतल्याच्या नंतर त्या उकळलेल्या जे आपण पाणी हे उकळायला ठेवलं होतं ना तिखट मीठ टाकून, तर त्याच्यामध्ये ही भगर टाकून दिली आणि छान असं याला शिजू द्यायचं. आणि थोडंसं इकडे आता मी एक उकळी आल्याच्यानंतर साईडला ठेवून दिलं एकदम दुसऱ्या बा लो गॅसवरती असं, कारण छान असं ते शिजेल म्हटलं हळूहळू. तोपर्यंत इकडे ती काप करून घेतले होते रताळाचे. तर मी खाली तव्याला तर पहिले तर इथे तूप लावलं आहे आणि थोडंसं तूप लावून मी थोडीशी इकडचे तिकडे क्लिप झालेली आहे, तर थोडं समजून घ्या. तर इथे थोडंसं तूप तव्याला लावून घेतलं मी आणि त्यानंतर मी हे रताळाचे काप यावरती टाकून घेत आहे. मी पावशेर रताळाचे काप केले होते बरं का असे, काही दिदीने खिसले आणि काही मी खिसले. तर असं हे सर्वच काप छोटे छोटे एकदम पातळ पातळ असे काप करायचे. आणि तुम्ही हे कधी खाल्ले की नाही हेही मला नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का. आणि बघा असं छान प काप करून घेतल्याच्यानंतर एकदम हाय फ्लेम करायची नाही, एकदम मीडियम फ्लेमवरती आपण असे हे रताळ्याचे काप हे तुपावरती असे छान भाजून घेणार आहोत. पहिले तर मी असे एक अर्धे टाकले याच्यावरती आणि नंतर दुसरे टाकणार होते. तोपर्यंत हे असे छान दोन्ही साईडने, तर इकडे बघा दोन्ही साईडने ते भाजून घ्यायचे आहेत. तर इकडे माझा हे भात पण सुरू होता, तर अधूनमधून त्याला चमच्याने मी हा फिरवून घेत होते. तर आता हे शिजले आणि थोडंसं शिजत आल्याच्या नंतरच याच्यामध्ये जाणार आहे ते म्हणजे आपलं जाडसर वाटलेलं शेंगदाण्याचं कूट ते टाकणार आहे मी. तर हे इकडेही तिकडे ते चालू आहे त्या त्या गॅसवरती आणि इकडे हे रताळाचे काप मी छान परतून घेत आहे. तर असं थोडंसं छान परतून झाल्याच्यानंतर मी दोन्ही एकत्रच करणार होते. दोन वेळा मी थो थोडे थोडे करून असं परतून घेणार आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही ह्या रताळाचे पापड पण बनतात. तुम्ही रताळाचे पापड खाल्लेत का तेही नक्की सांगा मला. आणि त्या पापडाचे म्हणजे असं आहे की रताळा आपल्याला जेव्हा केव्हा मिळत नाहीत ना तेव्हा तर आपण त्या रताळाचे पापड असतात ना ते पापड आपण उन्हाळ्यामध्ये जसं उन्हाळी कामासोबत आपण पापड बनवतो ना तर तसेच त्यासोबत पापड बनवायचे. आणि ते असेच की उकडून घेऊन ते असं थोडंसं पीठ थोडंसं त्याला त्या पापडाला बनवायचं असेल तर आपण रताळं छानसे उकडून घ्यायचे आणि त्याचे पापड बनवायचे असतात. तर हे बघा इकडे हे भात शिजले आहेत. आता मी याच्यात जाडसर असं शेंगदाण्याचं कूट टाकलं आहे आणि थोडंसं फिरवून मी लगेच झाकून देऊन बंद करून ठेवणार आहे. तो आपला हा भातही रेडी झाला. तर डबल भगर आमटी अशी करायची काही इथे गरज लागत नाही आणि एकदम मऊसूत छान असा चविष्ट हा भात होतो बरं का. तर हे असं बनवलं मी आहोंसाठी आज वेगळं काहीतरी, रोज रोज खिचडी नको म्हणून. आणि हे रताळाचे काप बनवणार आहे. तर ते कसे, तर बघा एकदा भाजून झालेले आहेत आणि दुसऱ्यांदा आता मी हे भाजत आहे. तर असे हे भाजून झालेले आहेत. आता दोन्ही मी एकत्र केले आणि हे दोन्ही एकत्र केल्याच्या नंतर आता याच्यामध्ये जाणार आहे ते म्हणजे काय, तर तुम्ही व्हिडिओ पुढे बघाच. तर रताळाचे आपण पापड ना आपण कधीही खाऊ शकतो जेव्हा आपल्याला रताळ भेटत नाही तेव्हा. तर रताळाचे पापड आपण पा दुधामध्ये मिक्स करून गरम दुधामध्ये आणि गूळ टाकून असं आपण खायचं असतं. तर तशाच प्रकारे ते पापड आता माझ्याकडे नव्हते, तर आता मी बघा हे दोन वेळा परतून घेतले ना, दोन वेगवेगळ्या पार्टमध्ये दोन भाग मग करून मी थोडे थोडे पर परतून घेतले होते आणि छान दोन्ही परतून झाल्याच्यानंतर दोन्ही मिक्स केले रताळाचे काप. आणि आता यावरती मी गूळ खिसून टाकत आहे. तर असा गूळ खिसून टाकायचा आणि परत एकदा असं छान परतायचं. एवढे खरपूस आणि इतके छान चवीला लागतात ना हे काप. तुम्ही कधी ट्राय केले का असे रताळ्याचे काप? पहिले तुपावर भाजून आणि नंतर हे बघा असं गूळ खिसून टाकायचा. तुम्ही हे ट्राय केले का नाही नक्की मला सांगा आणि नसेल केलं तर करून बघा, खूप म्हणजे खूप छान लागतात बरं का, एकदम खरपूस. आणि मला ना हे खाताना पटकन रताळाच्या त्या पापडाची आठवण आली बरं का खरं.
तर ते पण असेच छान लागतात. त्यापेक्षा ना त्या पापडापेक्षा हे जास्त छान लागत होतं, पण अशी टेस्ट मिळतीजुळती होती. आणि हे आपण असंच खाऊ शकतो ताटामध्ये. मी आता हे बघा झालेलं आहे आणि गूळ टाकल्याच्या नंतर एक पाचच मिनिट ह्याला मी परतून घेतलेलं आहे. तर हे पूर्ण छान झालेलं आहे. खाताना एवढं भारी लागते, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि असं होतं आहोंचं ताट आजचं. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.